हॅलो, नमस्कार. मी गौरी स्वागत करते तुमचं गौरी अँड होममध्ये. तर आता बघा, ही सकाळची वेळ आहे. माझी कामाची गडबड चालू आहे, भाकऱ्या वगैरे करायचं चालू आहेत आणि बाकीची सगळी कामं आवरली आणि भाकऱ्या वगैरे तेवढ्या राहिल्या होत्या आणि मुलं वगैरे सगळी गेली शाळेला. मला एक गोष्ट विचारायची आहे. आपण म्हणतो ना, उजवी पापणी फड फडफडली की काहीतरी वाईट होतं, परत डावी पापणी फडफडली की काहीतरी चांगलं होतं, किंवा पुरुषांची उजवी पापणी चांगली नसते, चांगली असते आणि बायकांची उजवी पापणी चांगली नसते, असं काय असं काय काय असतं. तर ते खरं असते काय? तर मला असंच एक अनुभव आला आहे. अनुभव असा की माझ्या स्वतःच्या बाबतीत आला आहे. काल सकाळपासून माझी डावी पापणी खूप फडफडत होती आणि असं वाटत होतं की असं काय खरं असतंय काय की पापणी डावी पापणी फडफडल्यावर काहीतरी चांगली गोष्ट ऐकायला मिळते, ऐकायला मिळते असं ऐकलं होतं. पण खरंच त्याचा मला अनुभव आला आणि छान खूप आनंदाची गोष्ट मला ऐकायला मिळाली, जी माझ्या बाबतीतच आहे. good news म्हटलं तर चालेल. good news म्हणजे ती good news नाही, आणखी एक good news. तर इतका मला आनंद झाला ना ती good news ऐकल्यानंतर ना, अक्षरशः मी सगळ्यांना फोन करून सांगितला की अशी अशी माझी ही बातमी आहे आणि ती बातमी काय आहे तुमच्याबरोबर मी पुढे शेअर करणारच आहे. आणि पापणी फडफडणं हे वगैरे अंधश्रद्धा वगैरे असं काय नसतं. त्या पाठीमागं काय तथ्य आहे, किती सत्य किती असत्य आहे हे काही माहिती नाही. पण माझा तर अनुभव आहे, उजव्या पापणीचा वाईट अनुभव आहे येतोय तो मला माहिती आहे. पण डावी पापणी फडफडल्यानंतर ना चांगलं काहीतरी होतं हे कधी अनुभवलं नव्हतं, ते आज अनुभवायला मिळालं मला. खरंच ही बातमी ऐकून तुम्ही पण खूप खुश होणार आहे. कसं असतंय ना, एक एकदा आपल्याला जे माहेरामध्ये मिळत नाही, माहेरात मिळत नाही, त्याहून जास्त आपल्या सासरी पण मिळतं. तर माझं पण तसंच काहीतरी झालेलं आहे आज आणि जे काय झालं ते खूप छान झाले आणि त्यामध्ये मी खूप खुश आहे. तर बघा, माझ्या भाकऱ्या होतच आल्या होत्या, थोडंसंच पीठ राहिलं होतं. अजून एक दोन तीन भाकऱ्या मी केल्या, त्याचा व्हिडिओ शूट नाही केला. आणि मी मोबाईलमध्ये बघितलं तर माझ्या मॅडमांचा मेसेज आला होता, माझ्या डान्स क्लासच्या मॅडमांचा मेसेज आला होता. तर तो मेसेज मी ओपन करून बघितला. आपल्याला सवयच असते मधी मधी मोबाईल घेऊन बघायची, तर मला पण तशीच सवय आहे. आणि मी बघितला मो मेसेज आणि मेसेज बघितल्यानंतर ना मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की माझा आनंद गगनात मावेनासा झाला, इतका मला आनंद झाला. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आनंद हा शब्द खूप वेळा ऐकायला मिळणार आहे, खूप म्हणजे खूप वेळा ऐकायला मिळणार आहे, कारण गोष्ट पण तशीच आहे. आता जास्त वेळ लावत नाही, आता तुम्हाला सांगते मी ती काय आहे बातमी ते.
हॅलो, नमस्कार. तर गुड इव्हिनिंग. आता इव्हिनिंगची वेळ, संध्याकाळची वेळ आहे आणि एक छानशी गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती. एक चांगली बातमी, एक आनंदाची बातमी, एक कॉंग्रॅच्युलेशन देण्यासारखी बातमी, माझ्या आनंदाचा दिवस आजचा मला तुमच्याबरोबर शेअर करायचा होता. तर सांगेन मी काय आहे ती बातमी. पहिला तर थोडासा चहा गरम करते, चहा पिते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते. तर ती छान छान अशी बातमी ही आहे की मी माझं मी bharatnatyam क्लासला जाते, bharatnatyam डान्स क्लासिकल शिकायला जाते. तर एक वर्ष झालं आता माझं मी डान्स क्लासला जाते. आणि मागच्या महिन्यात म्हणजे डिस डिसेंबरला माझी एक्झाम होती, पहिली एक्झाम, आणि त्या एक्झामचा रिझल्ट लागला आणि मला पंच्याहत्तरपैकी चौऱ्याहत्तर मार्क पडले. एवढा मला आनंद झाला, सकाळपासून इतका आनंद झाला. मी भाकरी करत होते, जसं तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये, भाकरी करत होते आणि भाकरी करता करता मला मॅडमांचा मेसेज आला आणि मी मेसेज बघण्यासाठी ओपन केला तर बघते तर त्यामध्ये रिझल्ट होता. आणि मी भा शेवटच्या दोन भाकऱ्यांचा व्हिडिओ केलाच नाही आणि पहिला रिझल्ट बघितला, इतका आनंद झाला मला. शाळेमध्ये जेव्हा मी शाळा शिकायला जात होते तेव्हा पण मला एवढे मार्क कुठल्याच विषयात कुठ कधीच कुठल्याच इयत्तेमध्ये पडले नव्हते तेवढे या डान्समध्ये पडले. परीक्षा म्हणजे तोंडी परीक्षा आणि प्रॅक्टिकल असं असते, थेरी नसते. तर असं दोन्ही मिळून मला पंच्याहत्तरपैकी चौऱ्याहत्तर मार्क पडले आणि निपाणीमध्ये माझं सेकंड रँकला माझा नंबर आला, म्हणजे दुसरा नंबर आला. आणि माझ्या आधी माझ्याबरोबरचे जे आहेत दोघी जणी डॉक्टर आहेत त्यांचा पहिला नंबर आला, तर माझा दुसरा नंबर आला. एवढा मला आनंद झाला, एवढा आनंद झाला की मी लगेच स्टेटस वगैरे ठेवला व्हॉट्सअपला आणि मग मॅडमांचा पण माझ्या फोन आला. मी सगळ्यांना फोन करून सांगितलं की मला असं असं मार्क पडले. आणि एवढा मला का आनंद झाला, कारण जेव्हा माझी एक्झाम होती, एक्झामच्या आधीच एक महिना दसऱ्याच्या वेळेला आम्ही हॉटेलमध्ये नाश्ता चालू केला होता आणि नाश्ता सग नाश्त्याची तयारी मीच करत होती, तिथे जायला पण मलाच लागायचं, त्यामुळे मला पाठांतर करायला वगैरे वेळ मिळाला नव्हता जास्त. आणि शेवटच्या चार पाच दिवसात जे काय होईल ते, आणि मी नाहीच म्हणत होते की मी एक्झाम देणार नाही. मॅडमांना मी सांगितलेलं की मला जमणार नाही, कारण माझा काहीही अभ्यास झालेला नाही, माझं प्रॅक्टिकल पण जास्त झालेलं नाही आहे, असं मी सगळं मॅडमांना सांगत होते. तर पण नाही, माझ्या मॅडमांनी भरपूर मला हे केलं की चहा उकळलाय आणि मी नाही एक्झाम देणार, मला नाही जमणार असं मी मॅडमांना सांगत होते. पण मॅडम म्हणलं की तुम्ही एक तरी प्रश्नाचं उत्तर द्या, आपण परीक्षा द्या, असं मॅडमांनी मला सांगितलं. आणि सगळ्यांनी मला भरपूर सपोर्ट केला, भरपूर म्हणजे भरपूर. माझ्या घरातल्यांनी पण केला, माझ्या फ्रेंड्स आहेत जे त्यांनी पण केला, माझ्या मॅडमांनी तर भरपूर सपोर्ट केला आणि त्याच्यामुळं मला आज दुसरा नंबर मिळाला. एवढा आनंद झाला मला की बस काय, म्हणजे मी तोंडातून व्यक्त करू शकत नाही एवढा आनंद झाला आहे. आणि डान्सची मला पहिल्यापासून आवड आहे, डान्सची भरपूर आवड आहे मला. पण लग्नाच्या आधी मला असं कुठं मला प्लॅटफॉर्म मिळालाच नाही की मी जाऊन शिकावं तिथं, असं मला कधी झा म्हणजे टाईमच मिळाला नाही आणि तसं झालं पण नाही. पण लग्नानंतर हे माझ्याबरोबर झालं, त्यामुळं तर भरपूर मला आनंद झाला. आणि माझ्याबरोबर सगळ्या माझ्या घरातल्यांना पण भरपूर आनंद झाला, माझ्या मिस्टरांना पण भरपूर आनंद झाला की बाबा एवढं मी सगळं हॉटेलचं सांभाळत, हॉटेलमध्ये सांबार वगैरे करून द्यायचं सगळं. तुम्ही म्हणत असाल काय सारखं सारखं सांबार सांबार करत असते, पण त्याचा पण आनंद काय आहे ते फक्त मलाच माहिती आहे. आणि घरातलं सगळं सांभाळायचं, मुलांना सांभाळायचं, त्यांची शाळा बघायचं, त्याच त्याचबरोबर आपला डान्स क्लास पण बघायचं, परत घरातली सगळी कामं पण बघायची, सगळं याबरोबर मी माझा डान्स क्लास केला आणि माझी एक्झाम पण मी दिली आणि त्यात मी पास पण झाले, तेही चांगल्या मार्कानं. तर हीच छान गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायची होती आणि आता मी चहा पिऊन घेते. तर मी सांगितलेली ही न्यूज तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि आता एवढं छान बातमी मिळालं मला मिळाले तर छान काहीतरी गोडाचा पदार्थ करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक सांगायचं म्हणजे माझ्या पप्पांना आणि मम्मीला इतकी डान्सची आवड होती, ते दोघे पण इतके छान डान्स करायचे ना. जर माझे रिलेटिव्ज, माझ्या पप्पांकडचे रिलेटिव्ज जे कोण माझे व्हिडिओ बघत असतील तर त्यांना आज मला बघून इतकी त्यांची आठवण येईल की इतकी आठवण येईल ना, भरपूर आठवण येणार आहे त्यांना.
इतकं छान डान्स करायचे ते, भरपूर डान्स करायचे. आणि आज मला खरं तर भर मला पण त्यांची खूप आठवण आली दोघांची पण, की आजचा क्षण माझ्याबरोबर जर त्यांना हा माझा क्षण बघायला मिळाला असता तर त्यांना पण किती आनंद झाला असता, भरपूर आनंद झाला असता त्यांना.
आता ही संध्याकाळची वेळ आहे, तर लोटझाड चालू आहे माझं. सगळ्यांना दिवसभर फोन करून सांगितलं मी स्टेटस ठेवायचं, परत ज्यां ज्यांनी ज्यांनी मला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं त्यांना रिप्लाय देत देत अशी माझा असा माझा दिवस गेला. तर आता संध्याकाळची कामांची गडबड चालू होती, लोटून वगैरे काढायचं चालू होतं. तर ज्या कोणी माझ्या मैत्रिणी हा माझा व्हिडिओ बघत आहेत तर त्यांना मला एक सांगायचं आहे की खरंच असं काही नसतं की सगळ्या आपल्या इच्छा असतात त्या माहेरातच पूर्ण होतात. काही अशा आपली विश किंवा आपली स्वप्न अशी असतात की ती त्या स्वप्नां म्हणजेच ती स्वप्न पूर्ण होण्यासाठीचा वेळ असतो तो आपल्या सासरी असतो. माझ्या बाबतीत तर अशीच घडली ही गोष्ट. जसं की माझे मम्मी पप्पांना एवढा एवढं डान्स वगैरे करायचे, ते चांगले डान्स वगैरे करायचे, तरी पण मला तिथं डान्स शिकायला मिळाला नाही, कारण त्यांचा सहवासच मला खूप कमी लाभला. पण इकडं आल्यानंतर ना मला डान्स क्लासला जायला मिळालं. तर मला हे सांगायचं आहे की तुम्हाला जेव्हा पण एखादं तुम्हाला चान्स मिळेल तर तो चान्स तुम्ही सोडू नका. खरंच खरंच ही मला मनापासून ही गोष्ट सांगायची आहे आज तुम्हाला. आता संध्याकाळचं लोट झाड वगैरे सगळं स्वच्छता वगैरे करून मी आपलं पण माझं पण आवरून घेतलं. आणि ही हेअरस्टाईल बघा, ही मला खूप आवडते हेअरस्टाईल करायला. कसं होतं की केस अशी वर टांगले पण जातात आणि जेवणात वगैरे केस पडत पण नाही, त्यासाठी तर खूप चांगला आहे हे हेअरस्टाईल हेअरस्टाईल. आणि आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब क नक्की करा आणि ते जे बाजूला बेल आयकन आहे ते प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा ते पहिला तुम्हाला ब बघायला मिळतील. तर पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.